नमस्कार. सध्या ग्रामीण भागातील सामाजिक सुदृढता नष्ट होण्यास कारणीभूत असलेल्या बिबट्यांच्या मानवांवरील हल्ल्यांचं प्रमाण खरं तर दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि म्हणूनच मागील 9 भागांमध्ये आपण बिबट्यांची सविस्तर माहिती घेतलेली आहे आणि आज बिबट्याच्या हल्ल्यातून वाचलेल्या व्यक्तीची आणि त्याच्या कुटुंबियांची प्रतिक्रिया पाहणार आहोत.
त्याप्रमाणे बत्ती लावायला गेलो होतो. बत्ती लावून येताना मागून बिबट्याने उडी मारली, तेवढ्यात गाडी आली म्हणून वाचलो.
आमच्या इथे नेहमी बिबट्याचा वावर आहे. काल संध्याकाळी 6 वाजता आमचे बाबा इथे रोडनी जाता येता त्यांना दिसत असतो, पण काल त्यांच्यावर अचानक हल्ला झाला असता सदैवाने एक पाठीमागून गाडी येत होती, त्या गाडीवाल्याने हॉर्न दिला, त्याच्यामुळे तो बिबट्या पळाला. त्याचा म्हणजे सुदैवाने आमचे बाबा वाचले.
हिवरे तर्फे नारायणगावमधील शिंदेमळा येथे काल रात्री श्री प्रशांत यशवंत वाघ यांच्या गोट फार्ममधून 13 शेळ्या बिबट्याने फस्त केल्या. आपण पाहिलेल्या प्रतिक्रियांवरून ग्रामीण भागातील दैनंदिन जनजीवन देखील बिबट्यामुळे विस्कळीत झालेले आहे आणि म्हणूनच बिबट मानव हा वाढता संघर्ष पाहता सरकारने बिबट्यांसाठीच्या ज्या प्रत्यक्षात अंमलात येतील अशा उपाययोजना तातडीने करणे अत्यंत गरजेचे आहे.